नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपलं EMPSC chawadi या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, पोलीस भरतीची वयोमर्यादा वाढावी व पोलीस भरतीच्या वयोमर्यादेत वाढ व्हावी यासाठी बऱ्याच विद्यार्थ्यांनी मंत्र्यांपासून ते बऱ्याच खासदार आमदारांना पत्र दिलेले आहे किंवा परिपत्रकं देत त्याचबरोबर निवेदनं दिलेले आहेत, ज्यामध्ये पोलीस भरतीची वयोमर्यादा वाढ व्हावी, कधी तारीख 31 मार्च 2024 पर्यंत वयोमर्यादेत वाढ मिळावी, ज्यामुळे विद्यार्थ्यांचे नुकसान होणार नाही आणि ही जी 22-23ची जी भरती आहे ते विद्यार्थ्यांना आपल्याला तयारी करता येईल अशा उद्देशाने हे वयोमर्यादा वाढ व्हावी यासाठी बऱ्याच विद्यार्थ्यांनी निवेदनं दिलेली आहेत. असेच एक निवेदन कोणाला दिलेलं आहे पाहूयात व्हिडिओमध्ये. तर पहा या ठिकाणी काय म्हटलेलं आहे, हे जे निवेदन आहे यामध्ये काय म्हटलेलं आहे, तर या ठिकाणी विषय पाहू शकता, वयोमर्यादेत वाढ होणाऱ्या विषयासंबंधित माहिती आहे. पहा 3 मार्च दिनांक पाहू शकता, 3 मार्च 2023 रोजीच्या वयवाढीच्या शासन निर्णयाची वैधता मित्रांनो कधी 31 मार्च 2024 पर्यंत वाढून सन 2024 मध्ये जाहीर झालेली जी भरती आहे त्यामध्ये एक संधी मिळण्याबाबत. त्यानंतर संदर्भ दिलेला आहे पाहू शकता या ठिकाणी सामान्य प्रशासन विभाग शासन निर्णय क्रमांक दिलेला आहे या ठिकाणी सन व 2023, त्याचबरोबर प्रकरण क्रमांक 14 कार्या 12 दिनांक पाहू शकता 3 मार्च 2023 हा दिनांक आहे. तर या ठिकाणी मित्रांनो पोलीस भरतीच्या वयोमर्यादेत वाढ व्हावी यासाठी कोणाला निवेदन दिलेलं आहे तर पहा, तर मित्रांनो या ठिकाणी पाहू शकता नांदेडचे खासदार प्रतापराव पाटील चिखलीकर यांना हे काय निवेदन देण्यात आलेलं आहे, जे की पोलीस भरतीच्या वयोमर्यादेत वाढ व्हावी यासाठी त्यांनी निवेदनाबद्दल माहिती दिलेली आहे व समजून सांगलेले आहे की 31 मार्च समजून सांगलेले आहे की येणाऱ्या या भरतीमध्ये 22-23च्या भरतीमध्ये आम्हाला एक संधी मिळवून द्यावी यासाठी त्यांनी विनंती केलेली आहे. आणि या भरतीमध्ये जी 31 मार्च 2024 पर्यंत वयोमर्यादेत शिथिलता देण्यात यावी, ज्यामुळे काय विद्यार्थ्यांना पोलीस भरतीमध्ये अर्ज करता येतील व तयारी करता येईल यासाठी हे निवेदन देण्यात आलेलं आहे. तर मित्रांनो आपल्याला ही अपडेट समजली असेल. ही जे परिपत्रक आहे मागच्या व्हिडिओमध्ये आपण अपलोड केलेले आहे यूट्यूबवर आपल्या चॅनलवर, ते पण पाहून घ्या यामध्ये काय म्हटलेलं आहे. तर मित्रांनो हे जे निवेदन आहे प्रतापराव पाटील चिखलीकर यांना देण्यात आलेलं आहे, नांदेडचे खासदार. तर मित्रांनो आपल्याला जर हा व्हिडिओ आवडला तर आपल्या मित्रांना हा व्हिडिओ नक्की शेअर करा, त्याचबरोबर चॅनलला नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि व्हिडिओला लाईक करा. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.